i तुम्हाला भयानं याडी मर्यामाने विनंती करून विषय सुरुवात संत की नाय के, ना के? कराग्रे वस्ते लक्ष्मी कर कर्म सरस्वती कर्मले तु गोविंदम प्रभाते कर दर्शन ओ याडी विनंती करी शिवाय भजन सुरुवात वेनी ही बंजारा समाजी रो एक वादाच जरूर याडी विनंती शिरी अंगाळे किलो शिवा भाया होते ते आपण सुरुवात करेल जा हे वाजार निर्माता हो डायरेक्टर जरूर करून विनंती करून विषय सुरुवात करता की करण भजन के तारे नामे रो करू गायन सेवा भाया रे

કના આવા છે એમાં સારું વાત જોવોરો છે પરંતુ ની વિનંતી છે નામે दाना गो मोर जरूर उ पगेटा मोर बताव छ वा पगेर हेटो लो गरीबन खुंदा छ वा आवडा अंतर आपलेम छ जरूर संत बचाव छ हावनी पगदरी हे आहा उ जीव प वन बताव जो दयादत जो स्नेहदत प्रेम दछ वा वा पापा मन क्या पगेट बचाते हे तो कोई कीडी सुद्धा बचे नी कीडी मररी जाबले ती वा ईचा आवडा फरक संतेर हा मानवीरो सर खूप भाई विनंती जत्रा काय वर्णन किते सेवा बार कवित पढेवाच जरूर करतानी की हां भाई तू तांदा तांदा दिली जळे भाई तू सोफिया हा प्रकाश भ्या थावरा जाधव ए बापुरे सामुती बापुरे आत्मा शांती मिळू करता आणि एकावन्न रुपये आपण जितकेरी जोडी धन्यवाद धन्यवाद करता भया तू चांदा काही चांदा ती शीतर भया तू गंगा झळे ती निर्मळ भया तू सागरे मायरो कमळ भया तू सोनो हमचा पितर भया तू यारी काही यारी ती प्रेम भया तू सारी जगेरो दुःख कळर ऊ संत भगवान यांचं दोघो बरोबर आपले भेनी भयाच કરો હરઘડી આપણને ભજાતા પૂજાતા કોણ વિનંતી છે કરતા નહીં देवा लालेना जे तालालेना जीवने मायो हा हा जीवने मायो अन पोरां कोणी गो उमरीन कोणी गो तारो जीवन व्यर्थ छर वाह तारो धर्मगुरु सेवाभायाचं जगतगुरु वन धोको कोणी वन बगे पडो मातो ढेको कोणी हा जीवन तारो व्यर्थ छ छ करताई कोई केमी मगन कोई केमी मगनचं जीवन छ वाह वाह फुगावे छे बाओ वेस्ताळी खुश वेगो जरूर जीवन कस्तो ता आपण कसो वे आ फुगावेचे वालो हा हा फुगा दिरे पेरो पातरे पेरी हावनी वेसनानी खुश वेगो की मार दिरे पेर नप वेगो भा वेचे वा वेचाळो खुश वेगो हावनी वेसनानी जे लिदो लेवाळो भी खुश वेगो हावनी देख एकच वेचे वेचाळो खुश वेगो हा लेवाळो खुश वेगो लेवाळो काऊ रमेश आलिदो हावनी और हाते बायते दिसड गो वड गो दुसरा थोरा फाटकर फोणा गो उ खुश वेगो वा वा वा

थाळी जमीन येऊन आणि थाळी वाळ थाळी नाही जमच थाळी जमच भजनी जमच उच बोलत चुकून मला आमची नाही बोलत पहिले सार सर्व गुण संपन्न आपण छेनी छेनी व्या देख कोकिळा भगवान आवाज दिनो एक नंबर जरूर कोबले सर्व गुण संपन्न छेनी छेनी आवाज दिनो कोण रंग कोनी दिनो हावनी कोबलेन भगवान आवाज दिनो रंग कोणी दिनो सबन काही रंग मोरेन दिनो हावनी पण मोरेन रंग दिनो हावा कोण इच्छा कोनी दिनो जरूर मोरेन इच्छा छेनी हा हा आवाज कोब्रेन दिनो रंग कोनी दिनो रंग मोरेन दीनो हावा रंग मोरेन दिनो वाह इच्छा कोनी दिनो जरूर इच्छा आपले मन क्यान दीनो इच्छा मन क्यान बाई दीनो दिनो दीनो बरे वाह पण संतोष कोनी दिनो हा हा संतोष संतेन दीनो योगानंद बापूना वाह संतोष दिनो हावनी संसार कोनी दिनो जरूर शे फिसक फासल हा हा ओरखण की मायाचो जरूर कर्तारी ए विषय बऱ्या आमरो भिया श्रीराम व्यास जाधव संस्था संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष जय सेवालाल बहुजन विकास पार्टी मुख्य कार्यालय हेंदुरिया समिती औरंगाबाद हेंदुरिया समिती भजन मंडळेन 500 एक बे धन्यवाद धन्यवाद करतानी शबन के आपण खुश रे भगवान दिनों ओ मई जे मन क्या दिनों हा ओ मई समाधान रहो उ मन क्या सुखी छे जरूर करताई ओ भाई अभिनंदन ती छे उमरी भोरा न जावा दो के ना रे भाया भेगो जती। वाँ वाँ। जेता भाया भेगो जती असो साधू शेरी कती शुद्ध कर शेरी मती अंगारे माहिती बोले असो संत समाजे माहिती जरूर उ जेता भाया अग्निर माहिती बोलाच था। आपण अंगारे कन जरी बेस घे तर आपण ती हात शेटी बेसाच चटाको लागत शेक लागत करता काही को लागत करता अंगारे मध्ये बोलया असो भगवंत करता की नाही सव में सती लाखो में जती शंभर बाई पैकी एक बाई सती चा। जर एक वर्ष गाम चालच जरूर तांडो झालाच सव मे सती लाखो में जती लाखे जती म्हणजे जेता बाया सरी को योगानंद बापू सरी ईश्वर सिंह बापू सरी को रामराव बापू सरी को और करोडो में दो चार असे जन्मे नावच जरूर शेफ शेफ काजू इलायची लुंग लु, लु। आपण मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेफ काजू इलायची केसर हे जे वातचं आपण साम आहेनी कहा की आबे सामू वातावरण जेनी वा वा आपले साम कोण की पस्तीस डिग्री तपरोच तप्रोच वा वा इतापोंधरी मन के जप्रोच हावनी वसो वातावरण जावच वतू आवच जरूर उ वातावरण कतचं जम्मू काश्मीर मनाली में

Ao was a लवारी दूध गाडी जरूर लवारी दूध गाडी जी पॉवर ही शक्ती व याडी कंच घ्याच आपण गावडीर दूध निघले नाही कहीं मेरे की मैं सर करता है जिंदगी सोने की सोने की बार बार नहीं क्या भरोसा ही जिंदगी आदमी बुलबुला है पानी का आगा अपने मौत से बसर नहीं जरूर सामान सौ बरस का लेकिन बल्कि खबर नहीं खबर छीन करता है जिंदगी मलि जे कहीं तेरे सोनो बनाता हाथी जरूर करता नहीं माता धोई माँ माता ভাই ভাই মা গুড় घालো মত ধোই দাই মা দুরে আচে ভাই ভাই মা केला गो थारा बापू तिनी बाईन केला गो धुड घालो मत धोई ऐे तिन्ही बाईन जातो वेळा केला गो समजूत घालो सारी वाट निर्मळच धुडमत घालतो धुड म्हणजे कुणस भाई, भाई भाई वाद मत एक एके तिचो जीवाती रिजो बापू शिकवण वा गो तर के धुड घालो मत धोई भाई

जरूर मेवाडे रो राजा राणा प्रताप रो भाई अरे भाई री साथे जोरो लाल जेर पाई वाह वा वा। भाई मान भेगो अपने लोई में रिदो रे भाई भाई मा। भाई मा। अरे आसो मन क्या पहाड़ी मन क्या रो जरूर कोण महाराणा प्रताप और तलवार जर देखे तलवार दिसा आठ किलेरी लिए दी तलवार पासष्ट किलो रो भाला आणि बनाटे पुरुष साडे सात फुट वर हाईट रो। जरूर बेलोर खान सेनापती रे रो होती लडेन आयो अरे एक तलवार रो वार किदो कोण के घोडे सहित दि टकडा मारो माते माहिती घोडे सहित दि टकडा तलवार कसे एक भी है। आवडा मोटो भाई हारो फक्त बाहेर घेते का भाई फितुरी दे गो दुसरे बडी चलो गो जरूर हे सार सांगते रेणू भाई जरूर सल्ला लेणू हो म्हणजे जीवन सफल वेगवेगळं कवडाही संकट भी संकटे मात करा भाई आचे जरूर करता नहीं आबे तारे गाय बोले वक्ता बकम छे सामन भुडा रे तारो आयुष्य थोडा सामन भुडा रे सामन भुडा रे